नमस्कार मराठी मंडळी, अजितदादांचा खास शिलेदार शरद पवारांच्या भेटीला. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. गेल्या वर्षभरात राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडल्या. सुरुवातीला एकनाथ शिंदे आणि नंतर Ajit pawar यांनी भाजपसोबत जाऊन अनेकांना धक्का दिला. यानंतर आता लोकसभा निवडणुकीत ते एकत्र सामोरे जात आहेत. लोकसभा निवडणुकीचे निकाल चार जून रोजी जाहीर होणार आहेत. अशातच आता वेगळ्याच घडामोडी सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांचा मुक्काम असलेल्या हॉटेलमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे येऊन गेले. यामुळे एकच चर्चा सुरू झाली आहे. त्यांची शरद पवारांसोबत भेट झाली का याबद्दलची भूमिका अद्याप तरी समोर आलेली नाही. मात्र तटकरे येऊन गेल्याच्या वृत्ताला माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दुजोरा दिला आहे. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.